तर मंडळी एक कोपरो लावून झालेलो हा बबल्याचो आणि आता जेवचो टायमिंग झालो हा. माणसा दमली आहेत, हैराण झाली आहेत जरा. सड्यावरचा वनभोजन बघा, होय ना रे, सड्यावरचं वनभोजन. तर चला मंडळी जेवणाचो टायमिंग झालेलो आहे. हे बघा आता, हे बघा हे दमले हत, संदीप अळंबी काढून दमलो पण का आमका दाखवलं नाही.
हा, आता जेवक बसणार आम्ही.
हा हे असे मग देवचो विषयच नाही हा.
हा बोली की त्या
बरे बघूची हो.
बघूची मला
मग देवचे आमका नको दे, नाही दिलंस तू घराक नेलंच तरी झाला.
मग मगाशी ती पिशे ती दाखवू ती काढ म्हाका अशीच बघूची होती.
तशी ना काढताना संध्याकाळी बघलेली असतील तर सांग, जाऊया आपण दोप गपचूप.
काढताना दाखवायची भाजी खाताना याच्या पुढे खायची ना.
उन्हात कशाक बसला?
सावळेक बसा.
ए, ही बघ हय सावळी मारणाची हा.
इबो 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 हय बसो, जागा बरी होती.
काय तुमका झाला?
घे हय जागा चांगली आहे.
एक तर माणसाच वाढली हो.
येवा बसा.
हे बघा आज सड्यावरचा वनभोजन. पवार ते बघा पानानू गेले होते.
काल ना मी हे पेरू समजले, मानसिक काय म्हणता हे पेरू की
पेरू म्हणून काढशा
पेरू म्हणून काढशी, पेरू नाही ती
काय?
पेरू नाही ते काय काढशा खाशा
काल मला तसंच वाटलं.
ह्याची ना ती काय ती गेळी, गेळी याची
गेळी गेळी
नाही, मी काल काय म्हणताय मानसिक मानसिक पेरू
गेळी
गेळीची फार
बघ
गेळीची फळात ती गेळीची, पेरू नाही ते बघ पेरवारखे सेम दिसत.
पेरवासारखे सेम दिसत.
खाशी बिशी हा आमका कडे कामाक लावशी
हे की संदीप तुका मोठा सापान
बघ बरोबर हा.
एवढा एवढा
इले बसाक नको काया छे बसाक का
व्हिडिओ
तसो बस तकडे सराक तकडे सराक
कोण अजून
पत्रावळ दर वैत
या बघ ही बघ नको झाला काम ओके.
मुकेशाक पत्रावळ
ओके मध्ये आम्ही एवढं आम्ही एवढंच खातो.
चेपून भरलेलं आमका नको गे बास झालो.
माका हय घाल.
बोल बोल.
हय अळंबी येत गेल्या
आता नाही येत,
दगावला आता.
वर्षापासून नाही.
धगावला ना आता, धगावलेला जागेवर नाही येणार.
भाकरी खाले नाही ना आम्ही, भाकरी खाऊन इलय मी.
सड्यार जेवण सड्यार जेवण सड्यार जेवण.
मी घाटी चढायच्या अगोदर हेका सांगले थांब वाय भाकरी खात.
ऐका, आम्ही भाकरी खाऊन इलेली आहोत. ज्यांनी भाकरी नाही खाणार त्यांनी पोटभर जेवा.
रसो हाड म्हाका.
सड्यावरचा जेवण बघा आमचा. भास झाली घे बास.
शोले शोलेच नाही.
पवारीन ऐकत नाही जेवण करू का मात्र.
पवारणीचं जेवण सुंदर असता,
बहिणीन तिच्या सांगल्या ती सुग्र ना म्हणून.
जेवण भारी असत.
जेवण भारी आहे पवारणीचा, मस्तच
झमझमी
झमझमीत.
झणझणीत
मेल्या हळबी आणतोस तर मेल्या चार खाली नसती आता.
नाही तर काय भाजून खाली
हिरवी.
तू हिरवी का
ना. मीठ मीठ मसाला टाकू.
हा अशीच अशीच मीठ मसाला टाकून
काय तू काल संध्याकाळी जर देतोस तर आज एक भारीपैकी हय व्हिडिओ झालो असतो. तरी तू तरी तू दिसणारच हं, अळंबी काढत असतो.
काल आम्ही आता म्हणून
हो भीती भियान मेलो काय का माहिती आहे ह्याका खाली विचारतले रे खैरे अळंब्या शोधू
अळंबी मॅन, अळंबी मॅन.
हो सगळे विचारित राहतले
गेला.
ह्या बोलवून
जागा दाखवू नको, जागा दाखवू नको, एका डोळे टाकून घेऊन जा.
फेमस आम्ही होतला मग.
जागा दाखव.
नाही जागा नाही तशी कळत कोणा.
जागा तशी सामान नाही ते आमका माहिती आहे.
घातलेलं लोणचं बघ.
वा वा.
मी सुद्धा जात, माका माहितीच जागा सगळ्यो.
भाऊक सा माहिती आहे, भाऊक फिरेल नाही.
मी काय कर
आजा.
जेवण कसा झाला आता सांगा.
अरे वा वा वा.
आधीच बाबा.
ओ मुकेश भाऊजीनो, पवारनी लोणचं बघा मस्त सुंदरच केला ना.
मग सुंदर म्हणजे तुका काय वाटला सुगरण उगीत नाही ती.
हा सुंदर.
तिची बहीण सांगता आमची कलू बहीण सुगरण आहे.
हम्म.
मग मस्तच लोणचं केला ना.
जेवणाच्या बाबतीत ती चूक.
कलूच्या हाताला चव आहे.
<laughs>
मी जेवणा कसं आहे,
काय विषय झालो, लांब झाला सगळा.
काय पवारने आवटीसाठी काय करूचा लागता होय ना गे?
आज लय लांब नेवतो लागतं.
नाचनो म्हणा गेलो हा.
जरा जरा. अरे बाहेर बीर काय नाही ठेवताना,
होय तो
चले
काय
त्यांचं ठेवू काय.
सुरुवात कर, सुरुवात कर.
नाही आमच्याकडे हे काय नाही.
हर हर महादेव.
कसा झाला आता बघा. हा
वा वा वा.
माझ्याकडे तर नको, जेव ओतलं नाही हा कॅमेरा धरलाय.
हो होय, झालं तर मग जेव बनणार नाही.
चला मंडळी जेवूया.
आता जेवा.
जेवल्यानंतर भेटू.
जेवल्यानंतर भेटूया ना, जेवतानाच भेटूया आता.
खाला नाही काय खाल्या.
जेव केव्हा, जेव केव्हा.
जेवताव.
भात घ्यावा रे
वनभोजन.
डबडे, भात दे.
घे नको बा एवढं ग शे एवढं नको हा, हो बस.
थोडो दो, थोडो घे.
एवढं कमी जेवतो.
सड्यावर जेवचीच मजा वेगळी आहे ना.
हम्म बरं बरं बरं.
थांब आधी ह्यो सपान दे.
मुकेश भात घे. तुमका घ्यावा जावा.
सड्यावर जेव खात, घराकडे एवढा जेव होत.
संदीपाक सांगलेलाच होता, जेवण नाही तर मोकळ गळ्यात बांधतलंय म्हणून.
किती जेवतोय. झाड बघ, हा झाड भारी.
थांब बघा, चौक्या छत्री घेऊन जेवता, ऊन भरपूर लागतं मग. पवारनी जेवण खरोखर भारी केलो, खोटा सांगत नाही.
होय होय.
कॅमेरो चालू आहे म्हणून सांगत नाही, खरोखर मस्त केलं.
ऑर्डर काय असली तर देवा. आणि पाणी जे ग्लास होत ना,
हा त्या कामदारांका बघ हा, माणसांका, नाही तर भीती भाताक.
हा भात देतो.
तू भात दे बघा जरा सो, बाकी काय देऊ नको.
मग अरे हे बघ जेवण बघा पद्धतशीर. छोले चण्याची भाजी, लोणचा, डाळ भात. काय केलं घाटी तुमका थांबवले तेव्हा भाकरी एक खाल्लंय आधी पहिली.
म्हणून आमका मी आम्ही आपली वाट बघता फुला.
आम्ही मेला होतोय कुरकुरी का तुला.
कुरकुरे.
ह्यो आपलं भाकरी खाता, मी पाण्याचं घोट पण पियालय नाही, डायरेक्ट सांगते.
हा बस बस. आधी सगळे कानातलं वापरायचं म्हणून
पाटलांचं आगमन झालेलं आहे.
हा हा तेव्हा तुम्ही उठत नाही.
हा हा पाटील या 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 या. तेव्हा आम्ही काय उठता.
हा हो अरे ते वाटाण्याचा. हा
वाटाणे नाहीत आमचे.
तुम्ही जेवलास ना?
हो का हो.
जेवता
शोले, शोले चणे, शोले चणे तुमका चावतले
शोले शोले
का
शोले चणे.
तुमका असले तर देवा, तुमका जास्त झाली तर देवा, नाही तर नको.
शोले नाही, छोले छोले. हे बघा एवढी या.
हा
शोले काय काय शोलेच म्हणतात.
छोले मी खाऊ ती फळा खची नको अमरशी.
तू काय डायबिटीज आहे की काय?
गो तू काहीतरी खाशी अरे वाट वा आमकाकडे कामाक लावशी.
नाही त्याचा ऐकू नको.
इबो ए इबो इत्ती अमृत नोनी इत्ती फळा अशी याची फळा अमृत नोनी.
ही अशी याची ना.
उचलून खाऊ.
हे सांगा नको तू आधी कोणाक तरी खाती बिती तर माझ्यावर येत.
नको नको खाऊ नको दाखवतो पण.
ए कट करू सांगा, नाही तर खाती बिती कोणतरी खायच्या तरी गावात आणून.
आईला आमका म्हणती ह्यानी दाखवलं नी ही फळा खायची म्हणून.
हो अमृत नोनी. ती खाला आणि ती
हा अशी याच्या खा फळा काय बरा.
काय घे काय म्हणतं घराकडे जेव कोईत ना.
सड्यावर एक घास जास्त जाता ना,
हो, साड्यावरती एक घास जास्त जाता.
मग म्हणून सांगता तुका ये म्हणून, पण तुम्ही कामदार अशी
तुम्ही काय बोलवलास पण आमका ये म्हणून.
म्हणून सड्यार रोज येत ते ए म्हणून रोज सड्यार येऊ काय मग तब्येत वाय सुधरा जेव होय बघ ना.
भुईमुग घालू घ्या, भुईमुग घालू. हो हो
असू दे, भुईमुग घालूक ना.
ती जोगलच्या साड्या जोगलवाडच्या साड्याक नाही येऊची, तकडे येत आमच्या तकडे.
हा तिकडे येते इकडे भीत
घे मनात मरणाक गावले अर्धवट टाकायचा तरी कसा.
पाऊस काय
या गाठी एक भीत.
लोणचा पवारनी सुंदरच बनवलं गे.
पुढच्या वर्षी तिका सांग एक किलो घालू,
हा, मग तेच सांगते तिका, पुढच्या वर्षीच सांगते तिका मी.
म्हणजे कसं तुका आवटीक फिक्स करूक झाली मग. वा
जेवा जेवा पोटभर जेवा.
काय हो अळंब्याची भाजी
आंब्याची भाजी नाही, चिक्क्याची भाजी
ही बघा, येऊ जेव घेतली आणि पाटली निन्नी.
कट डाळ.
वा भारी होय. खोपीचा असा काय केला, कागद काढलास तो सामान न्यावचा.
हय काय आता नाही ना, काय पण आता तकडे भुईमुग घालूचो आता.
काय काय नाही.
या बघा असा साड्यावर आमका जेवचा लागता, रानावनात खय बसाचा लागता, शेटम ना आताशी.
हा
पाऊस इलो तर वर छत्री घेऊची, पान घेऊचा लागता.
हा, कागद नाही काय छत्री.
भरसो नाही गेलो तो.
अर्ध मच्छी पकडून गेलो.
हा होय होय काढू शोधित होते तेव्हा अंदाज केलं, संध्याकाळी म्हणालो सार गावात.
कोण नाही खाणार.
आज सोमवार, आता आम्ही नाही कोण दोन दिवस.
हा हा चल इलय,
हा हा,
काय?
चला
लवकर काय ते भोपळे काढून घेऊन ये.
भोपळे नाही काढूक जायता. तर मंडळी जेवण वगैरे झालेला, बाकीची मंडळी जेवतात तोपर्यंत चला फिरान येतो आम्ही जरा, अळंबी बघतो, अळंब्याच्या शोधात आहोत. अळंबी गावतात का बघतो चार पाच.